मुरगूडचे शाहीर स्वर्गीय अनंत भोसले यांनी शाहिरीच्या माध्यमातून समाज प्रबोधनाचं काम केलंय. त्यांचे अनेक पोवाडे रेडिओवरून प्रसारित झाले होते. त्यांच्या निधनानंतर जिल्ह्यातील शाहिरांनी एकत्र येऊन त्यांना सांगीतिक अभिवादन केलं. कागल तालुक्यातील मुरगूडचे शाहीर अनंत दत्तात्रय भोसले यांनी आपला जीवन प्रवास शाहिरीसाठी समर्पित केला होता. त्यांचे अनेक पोवाडे Kolhapur, सांगली जिल्ह्यात गाजले आहेत. तसंच रेडिओवरही अनेक पोवाडे प्रसारित झाल्यानं त्यांना रेडिओ स्टार शाहीर म्हणून ओळखलं जायचं. त्यांचं नुकतंच निधन झालं. शाहीर भोसले यांच्या उत्तर कार्यानिमित्त कागल, भुदरगड, राधानगरी, panhala या तालुक्यातील 50 नामवंत शाहिरांनी आपल्या पोवाड्याद्वारे शाहीर भोसले यांना श्रद्धांजली वाहिली. विशेष म्हणजे कळेगावचे 88 वर्षाचे शाहीर सखाराम लोंढे यांनी गायलेल्या गाण्याचं कौतुक उपस्थितांनी केलं. तर भुजवडे गावच्या बाळासाहेब कांबळे यांनी शाहीर अनंत भोसले यांच्यावर लिहिलेल्या गाण्यांच्या सादरीकरणावेळी भोसले परिवारासह उपस्थितांना अश्रू अनावर झाले. या कार्यक्रमासाठी शाहीर अनंत भोसले यांचे चिरंजीव विनायक भोसले यांनी विशेष परिश्रम घेतले. यावेळी त्यांचे बंधू बाळ भोसले आणि शिवाजी भोसले यांनी लिहिलेल्या लेखांचं वाचन शिवाजी भोसले यांनी केलं. यावेळी पांडुरंग भोसले, सुखदेव भोसले, अशोक भोसले, संभाजी भोसले, स्वप्नील भोसले, सदाशिव भोसले, संग्राम भोसले, सुहास भोसले, अभिजित भोसले, सुशील भोसले, चाचा चौगुले, मारुती चौगुले, बाजीराव मेंढके, सुनील भाकरे, अशोक डावरे, श्रीकांत गायकवाड यांच्या हस्ते गौरवचिन्ह देऊन शाहिरांचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाचं नियोजन शाहीर भैरवनाथ हेंदळकर यांनी केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन श्रीकांत गायकवाड यांनी केलं.